गणपतीच्या पत्नीचं नाव काय?
पत्नीचं
रिद्धी सिद्धी.
आणि गणपतीच्या मोठ्या भावाचं नाव काय?
कार्तिक.
पुण्यातील पाची मानांची गणपती ओळी नावं सांगता येतील?
दगडूशेठ.
नाही, दगडूशेठ नाहीये. तुळशी बागेतला एक गणपती आहे.
ठीक आहे, मानाचे पाच गणपती सांगा पण.
हा ना, तुळशी बागेतला एक आणि तालीम.
भाऊसाहेब रंगारी एक.
हा.
भाऊसाहेब रंगारी, तुळशीबागेतला एक.
गुरुजी तालीम.
बरं, मी सांगतो, दगडूशेठ आणि भाऊसाहेब हे मानाचे गणपती नाही मात्र हे पुण्यातील प्रमुख मंडळ आहेत.
नाहीयेत.
मानाचा पहिला गणपती श्री कसबा गणपती, दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी, जी पुण्याची ग्रामदेवता आहे. तिसरा गणपती आहे पुण्याचा राजा गुरुची तालीम. चौथा गणपती व्यापाऱ्यांचा महागणपती श्री तुळशीबाग गणपती आणि पाचवा जो टिळकांनी स्थापन केला तो असा हा केसरीवाडाचा गणपती. हे पुण्याचे पाचही मानाचे गणपती आहेत. मात्र मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो की गणपतीला कुठली पत्री आवडतात किंवा या दिवसामध्ये गणपतीला कुठली पत्री आपण अर्पण करतो?
हराळी. हराळी.
आणि हरळी म्हणजे दुर्वा, हे त्याला आवडतं, आपण नेहमी करतो. मात्र असा एकच दिवस आहे की ती गणपतीला आजच्या दिवशी आपण वाहतो. म्हणजे बेल, तुळस, शमी, केवडा, तुळशी.
तुळशी, तुळशी.
उत्तर बरोबर द्या. त्यांनी दोन प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहेत, म्हणून तुम्हाला आम्ही हे कात्रजचे 21 मानाचे मोदक देतोय.